तर नमस्कार मित्रांनो, मी Anil_Sabale आणि Anil_Sabale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून एक व्हिडिओ टाकली होती अंडे उबवणी मशीनची. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या दोन ते तीन दिवसात आपले पिल्लं निघणार आहेत. तर मित्रांनो, आज आपले सगळी पिल्लं बाहेर निघालेली आहेत. तर ते पिल्लं बाहेर निघाल्यानंतर तर मित्रांनो त्याचं संगोपन कसं करायचं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही प्रोसेस पूर्णपणे दाखवणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. तर मित्रांनो, चला तर आपण आता आपल्या इन्क्युबेटर मशीनकडे म्हणजे अंडी उबवणी मशीनकडे वळूया. तर मित्रांनो, आज आपली पिल्लं सर्व निघाली आहेत. निघाल्यानंतर समजा तुम्ही उद्या एखादी कोंबडी बसवली असेल तर कोंबडी बसवल्यानंतर ती कोंबडीने पिल्लं काढली, काढल्यानंतर ती कोंबडी त्या पिल्लांचं पूर्णपणे संगोपन करत असते. म्हणजे ती पिल्लं जवळ घेते संध्याकाळच्या वेळेस म्हणा, थंडी लागू नये म्हणून ते आपल्या पंखाखाली ती पिल्लांना सांभाळत असते. तर मित्रांनो, आता ह्या जे शंभर अंड्यांची मशीन आहे आपल्याकडं, ह्या मशीनीमध्ये जेवढी पिल्लं निघालीत म्हणजे पंचवीस एक पिल्लं आपल्याकडे निघालेली आहेत. टोटल पंचवीस एक अंडे आपण टाकली होती, तर पंचवीस पिल्लं आपल्याकडे निघालेली आहेत. तर ह्या पंचवीस पिल्लांचं संगोपन कसं करायचं? आता मशीनीत तर पिल्लं निघालीत, पण त्यांची आपण व्यवस्था कशी करायची का बा त्या पिल्लांना थंडी वाजली नाही पाहिजे. तर हे प्रोसेस मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे आहे आणि त्या अगोदर तुम्हाला एवढं सांगायचे की ह्या पिल्लांना निघाल्यानंतर पूर्णपणे सुकून दिल्यानंतर त्यांना गुळ पाणी द्यायचं आहे आणि गुळ पाणी दिल्यानंतर त्यांना आपण साधं पाणी देऊ शकतो. त्यानंतर जे प्रोसेस पुढची प्रोसेस जे आहे तर मित्रांनो, तुम्ही त्याला त्या ज्या ठिकाणी तुम्ही ते ब्रूडिंगसाठी ठेवणार आहात म्हणजे त्यांचा स सांभाळ कसा करायचा हे तुम्हाला मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आता आपण पिल्लं बाहेर काढूया. तर मित्रांनो, ही आहे आपली शंभर अंड्यांची मशीन. तर आता या मशीनीमध्ये पिल्लं किती निघालीत तुम्हाला दाखवतो. आणि पुढे जरा कॅमेरा. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, एवढी पिल्लं आपली निघालेली आहेत. आता ही पिल्लं आपण आता तुम्ही बघू शकता, ही पिल्लं हे बघा, ही पिल्लं पूर्णपणे एकदम ठणठणीत आहेत, पूर्णपणे क्लिअर झालेली पिल्ले आहेत. आता ही आपण बाहेर काढणार आहोत. तर यांचा सांभाळ कसा करायचा हे तुम्हाला मी दाखवतो, पण त्या अगोदर आपण ही पिल्लं बाहेर काढून घेऊ.
दिसला पाहिजे त्या खाली गणी.
टप्पा दिसत आहे.
काट्याला.
थोडं जवळ. तर हे बघा, एवढी पिल्लं आपली मशनीमध्ये निघाली. तर यांचं आपण हे आता कुठं ठेवणार आहोत हे तुम्हाला मी पहिले दाख जागा दाखवतो. एक मिनिट. तर मित्रांनो, ही आहे आपली मशीन आणि एवढी पिल्लं आपली निघालेली आहेत. हे बघा, ही आणि ही प्युअर गावरान पिल्लं आहेत. प्युअर गावठ्या कोंबडीची अंडी आपण ठेवली होती. तर ह्या याच्यासाठी आपण एक ब्रुडिंगला जागा केली, म्हणजे त्या पिल्लांना गरम वाप वाप वाफेसाठी हे बघा एक बल लावलेला आहे साईडनं. ही पूर्णपणे जाळी मशीनच्या शेजारीच आपण हे केलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आका तेवढी लाईट बंद करतो. हे बघा अशा प्रकारे आपण व्यवस्था केली. हां कर बरं. तर हे बघा अशा प्रकारे आपण त्यांना लाव, परत लाव, हां लाव. तर अशा प्रकारे आपण जागा केलेली आहे. पिल्लांना भरपूर जागा आहे आतमध्ये फिरण्यासाठी, पण त्यांना जागा पाहिजे. आणि त्यांना ड्रिंकर, फीडर हे आपण सगळं आतच ठेवणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे. आणि बल्ब जास्त उंचावरती नाही ठेवायचा आहे बघा, जेणेकरून त्यांची चोच वगैरे काय वरती मान वगैरे काही लागली नाही पाहिजे. त्यांना फक्त गरम वाफ भेटली पाहिजे त्या पिल्लांना. त्यासाठी आपण एक बल्ब लावलाय. तर आपण दुसरा पण बल्ब शेजारी लावणार आहोत. पण आपल्याकडे पिल्लं थोडी कमी आहेत, बाकीची पिल्लं आपण देऊन टाकले. हे बघा अशा प्रकारे आमची गावठी पिल्लं आहेत, प्युअर गावरान आहेत. हे बघा, आणि आपले आपण मशीन पण तयार आहेत आपल्याकडे मशीनी. आणि जर कोणाला पिल्लं पाहिजे असेल तर पिल्लं पण मिळून जातील. ऑर्डर दिल्यानंतर आपण पिल्लं बनवायला घेऊ शकतो. तर आता आपण यांना हे जी जागा बनवली ह्या जागेमध्ये आपण त्यांना सोडणार आहोत. हे बघा आपण इकडे दरवाजा ठेवला आहे, म्हणजे त्यांना काय घालायचं जरी ठरलं तर आपण त्यांच्यामध्ये घालू शकतो. तर आता मित्रांनो आपण त्यांना आज सोडतोय, म्हणजे आपण फ्री रेंजमध्ये सोडणार आहोत. हे बघा, तर ही पिल्लं आहेत आपले एक दिवसाची पिल्ले. तर आज त्यांना खूपच भारी वाटले. हे बघा त्यांना आपण खायला वगैरे टाकू आणि त्यांना गुळाचं पाणी तरी पाच दहा दिवस दिलं तरी काय हरकत नाही. साधं पाणी द्या. आता काय ते सुरुवातीला निघाल्यानंतर त्यांना चार ते पाच तास किंवा दहा एक तास गुळाचं पाणी दे देत राहायचं. तर अशा प्रकारे आपले पिल्लं निघालेत.
लावू का?
आणि हा जुगाड जो आपण हा दरवाजा लावून घे बरं, हे बघा अशा प्रकारे आपण त्यांना आत फिरण्यासाठी अशी जागा केलेली. हे बघा
तिथे दरवाजा.
दरवाजा वगैरे आहे, अशा पद्धतीने ही जागा केली आहे. तर आज आपली मशीन मोकळी झाली, आपण मशीन बंद करणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या पिल्लांची व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो ही व्यवस्था जी केली, आता मशीन पिल्लं निघाली ती आपण शेजारी टाकली, जे जागा बनवली आपण त्याच्यात टाकली. त्याच्यात टाकल्यानंतर आपण बल्ब पण लावलेला आहे आणि बल्ब किती उंचावरती लावायचा हे पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. पहिली गोष्ट का त्यांना दाणे वगैरे को आतमध्ये जर आपण विकत खाद्य घालू शकतो किंवा बाजरीचा थोडी भरड करून टाकू शकतो, वऱ्या म्हणा, नागली म्हणा, त्या अशा वस्तू आपण छोट्या छोट्या त्यांना लहान पिल्लांना देऊ शकतो. तर फक्त तांदूळ द्यायचा नाही, कारण तांदूळ टाकल्यानंतर काय होते ते संडास थोडी चिकट येते, त्यामुळे त्यांचे जे संडासची जागा आहे ही पॅक होते, त्यामुळे आपण त्यांना तांदूळ कन्या वगैरे द्यायच्या नाही. स्टार्टिंगला तुम्ही विकत फीड भेटते ते फीड दिलं तरी चालेल. तर मित्रांनो त्यांना आता आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत तर ती प्रोसेस काय आहे का त्यांना लसीकरण कसं करायचं. आता गावरान कोंबड्याला जास्त करून कोणी लसीकरण करत नाही आहे, पण या यावर्षी कसं वातावरण थोडं खराब आहे, त्यामुळे आपण त्यांना थोडं लसीकरण पण करणार आहोत. तर गंबोरा, लिक्झिन पावडर म्हणा, लासोटा, परत ब्रॉटॉन, हे असे ब ॲस्टोवॅट, वायमरॉल ही जी बाकीची औषधं आहेत हे कशा प्रकारे त्यांना द्यायची, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला पुढची व्हिडिओ जर बघायची असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. म्हणजे काय होणार आहे का अशाच नवीन व्हिडिओ म्हणजे स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत जे आपण प्रोसेस म्हणजे अंडी टाकल्यापासून मशीन चालू केल्यापासून तर एंडिंगपर्यंत जे प्रोसेस आपल्याकडे चालू होणार आहे ना, तर ही शेवटपर्यंत ही पिल्लं कशी सांभाळायची, मोठाली कशी करायची, हे टोटल माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाणार आहे. तर मित्रांनो उशीर नका लावू, आपल्या चॅनलला वेळेत सबस्क्राईब करून घ्या, लाईक कमेंट करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ कशी वाटली हे मला तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपण एक छोटासा बिझनेस चालू केलेला आहे. तर हा उद्योग आपण शेती जोडधंदा म्हणून आपण हा करू शकतो. आणि ग्रामीण भागामध्ये आदिवासी भागामध्ये शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन म्हणा हे जास्त करून केलं जातं, गाई पालन, म्हशी पालन, कारण हे केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. कारण इकडे सगळी कोरडवाहू शेती आहे, बागायती एरिया नाही नसल्यामुळं आपण शेतीला जोडधंदा म्हणून आपण कुक्कुटपालन हे केलं जाते. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.